महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जितेंद्र आव्हाड आहेत. सर, अर्थसंकल्प सादर झालेला आहे. निवडणुकीच्या अगोदर केलेला घोषणा आणि आताचा अर्थसंकल्प कसा बघता?
ते एक छोटं एक गाणं आहे किशोर कुमारचं, धर्मेंद्रच्या तोंडात आहे, हम बेवफा हरगिज न थे पर हम वफा कर ना सके. ते वफा नाही करू शकत. ते बेवफा आहे असं मी नाही म्हणत, पण ते वफा नाही करू शकत. त्यांनी दिलेलं आश्वासन ते पूर्ण करू शकत नाहीत. त्याच्यासाठी त्यांना कोलांट्या उड्या माराव्या लागतात. त्यांची तरतूद कमी दिसते. तरतूद कमी दिसते म्हणजे याचा अर्थ बहिणींची संख्या घटणार आहे. 1500वरनं 3000 2100वर जाणं लांबच राहिलं. 2100वर न जाता 1500वर राहतील आणि संख्या अर्ध्यावर आणतील.
भाषणाच्या सुरुवातीला ajit pawar असं म्हणाले की लाडक्या बहिणीमुळे मी इथं आलोय आणि मग
त्या लाडक्या बहिणीमुळे ते खाली जाणार जातात. फसवा फसवीचे उद्योग महिलांना कधी आवडत नाहीत.
की शेतकऱ्यांचा मुद्दा असेल किंवा अन्य काही मुद्दे असतील किंवा ग्रामीण भागात
मला त्यांचं एक कळलं नाही, ते मध्येच का ओरडले छत्रपती संभाजी महाराज की जय. त्यांना मी आठवण करून देऊ इच्छितो की महाराष्ट्राच्या साहित्यामध्ये अनेक कादंबऱ्या, अनेक नाटकं आहेत जे त्यात संभाजी महाराजांना बदनाम करण्यात आलंय. आपण जर खरंच संभाजी प्रेमी असाल तर मग हिंमत दाखवून मुख्यमंत्र्यांना भेटून या सगळ्या साहित्यावर बंदी आणा अशी मागणी करा. उगाच कारण नसताना संभाजी महाराजांचं नाव घेऊन जय जयकार करू नका.
अधिवेशन सुरुवातीला गोष्ट बघितली असेल, हे सुरू आहे, हे करू, असं करू, असं तुम्ही देखील ऐकलं आहे.
हे करू, ते करू, अमुक करू, तमुक करू, हे देऊ, ते देऊ, सगळं करू, पण आणू कुठनं? ह्याचं उत्तर काहीच नाही.
नक्कीच येतो जितेंद्र आव्हाड आणि यांनी जे आहे ते आता याबद्दल वक्तव्य केलेलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असतानाच अर्थ बजेट सादर झाल्यानंतर ajit pawar यांना एक टोमणा मारत एक गाणं जे आहे ते त्यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आणि या अर्थसंकल्पातून ज्या लाडक्या बहिणीमुळे ते इथपर्यंत पोहोचले त्या लाडक्या बहिणीमुळेच ते खाली जाणार अशा प्रकारचं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता हा अर्थसंकल्प सादर होता, विरोधक आक्रमक झाले होते, घोषणाबाजी सुरू होती आणि त्यांनी या अर्थसंकल्पाचा विरोध देखील केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही असं देखील त्यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे.